पंढरपूर व शहर तालुक्यात रात्री मेघगर्जनेसह दमदार पावसाने चांगले झोडपले. सायंकाळच्या दरम्यान सुरू झालेल्या पावसाने परिसराला जोरदार झोडपून काढल्याने ठिकठिकाणी पाणी साचल्याचे दिसून आले. तसेच अनेक घरामध्ये पाणी शिरल्याने नागरिकांची ता चांगलीच तारांबळ उडाली. मागील दोन तीन दिवसापासून राज्याच्या विविध भागात पाऊस हजेरी लावत आहे, तर राज्यात उकाड्यामुळे नागरिक चांगलेच हैराण झाले आहेत. पावसामुळे नागरिकांना काही अंशी दिलासा मिळत आहे. पंढरपूरमध्ये गुरुवारी दिवसभर ढगाळ वातावरण होते. उकाड्यामुळे हैराण झालेल्या पंढरपूरकरांना संध्याकाळी सुरू झालेल्या पावसामुळे आल्हाददायक दिलासा मिळाला. तसेच अचानक आलेल्या पावसामुळे शहरातील नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाल्याचे दिसून आले. पावसामुळे सखल भागामध्ये भागातील घरांमध्ये पाणी शिरल्याने दिसून आले. रस्त्यावर पाणी साठल्याने उपनगरांमध्ये जाणारे सर्व रस्ते बंद झाले होते. यामुळे आपले कामकाज आटपून घरी जाणाऱ्या नागरिकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागला. मात्र मान्सूनच्या आगमनानंतर झालेल्या दमदार पावसामुळे शेतकरी राजा सुखावला आहे, तर नागरिकांना उकाड्यापासून दिलासा मिळाला आहे.